नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बोंद्रेनगर पैकी गणेश पार्कमधील एका तरुणीची गळफास लावून आत्महत्या. कोल्हापूर येथील बोंद्रेनगर पैकी गणेश पार्क गल्ली नंबर 3 मधील एका तरुण मुलगीनं गळफास लावून आत्महत्या केली असल्याची घटना नुकतीच घडली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली असून त्याबाबत करवीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. बोंद्रेनगरमधील गणेश पार्क गल्ली नंबर 3 मधील कुमारी रिया नामदेव पवार, वय वर्षे 19, ही आईवडिलांबरोबर राहत असून कुमारी रिया ही कोल्हापूरमधील नामांकित महाविद्यालयामध्ये इलेक्ट्रॉनिक या विषयाच्या शेवटच्या वर्षाला होती. हिने आईवडिलांसोबत दुपारी जेवण करून ती आपल्या खोलीमध्ये अभ्यास करण्यासाठी गेली की सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास खोलीतून बाहेर आली नाही. म्हणून आईवडिलांनी तिच्या खोलीत जाऊन पाहिलं असता तिनं छताला ओढणीने गळफास लावून घेतल्याचं आढळून आलं. त्यानंतर तातडीने नातेवाईकांनी गळफास सोडवून तिला तातडीनं CPRमध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु तत्पूर्वी तिचा मृत्यू झाल्याचं CPRच्या डॉक्टरांनी सांगितलं. याबाबत करवीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास करवीर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी विजय बकरे, कोल्हापूर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.